I B seven news, आवाज नव्या युगाची.
रेल्वे गेटमुळे जनता त्रस्त, तर लोकप्रतिनिधी हारतुरे सत्कार शपथविधीत नेता मस्त. नांदुरा येथील रेल्वे गेट गेल्या कित्येक वर्षापासून जळगाव जामोद व नांदुरा शहरातील जनता ही फार मोठी त्रस्त झालेली आहे. तरीसुद्धा या गेटमुळे कित्येक लोकांचे जीव गेले आहे व या गेटचे अनेक वेळा अनेक नेत्यांनी उद्घाटन सुद्धा केलेत, तरीसुद्धा हा प्रश्न सुटत नाही. जळगाव जामोद व या मार्गावरून येथून येणाऱ्या अँब्युलन्स व इमर्जन्सी इत्यादी जीवनावश्यक सारखे वाहने गेटवर तासान तास उभे राहतात व सामान्य जनतेला खूप मोठा त्रास होतो. तरीसुद्धा गेल्या कित्येक वर्षापासून राजकीय लोकांनी व आमजनतेने निवेदन देऊन सुद्धा उड्डाणपूल किंवा बायपास बनला नाही. ही समस्या लोकांना किती वर्ष सहन करावी लागेल, हा प्रश्न जळगाव जामोद तालुक्यातील व नांदुरा तालुक्यातील जनतेला पडला आहे. प्रतिनिधी Ratan Dongar Dive, I B seven news, Nandura.
कुठून आले?
नांदुराचे आठूनच आहे, इथलेच आहे.
कुठून आले?
निमगाव.
निमगावरून आले. गेटबद्दल काय मत आहे?
गेटबद्दल खूपच त्रास आहे, खूपच त्रास आहे.
हा, मग आता याच्या अगोदर बऱ्याचशा वेळेस उद्घाटन झालं, त्याच्याबद्दल काय मत राहणार तुमचं आता गेटबद्दलचं काय?
हा. ते, ते काय त्यांचं उद्घाटन होतच राहू राहिलं, पुढचं प्रोसिजर काहीच करत नाही.
दादा, आपण कुठून आले?
कोणतं चॅनल आहे? मी जळगाव
जळगावरून आले. आता कुठे चालले?
वडनेर.
किती वेळेपासून उभे आता इथं?
इथं जवळपास दहा मिनटं झाले.
दहा मिनिटं झाले.
हे नेहमीचीच परेशानी आहे, नेहमीचीच परेशानी आहे.
हा,
नाही नेहमी म्हणजे आता हा विषय म्हटलं म्हणजे गंभीर झाला.
नेहमीची परेशानी आहे. आता हे जे
एखादं जर इमर्जन्सी पेशंट असलं तर ते ॲम्ब्युलन्समध्ये मरीन ना तिथं.
हा
या लोकप्रतिनिधीचं काम आहे ना इथं की बा हा उड्डाणपूल झाला पाहिजे, हा प्रश्न उचलून धरला पाहिजे ना.
सरकारला काय संदेश सांगू शकता आता?
या ठिकाणचे जे प्रतिनिधी आहे पंचवीस वर्ष झाले त्यांना उड्डाणपूल केला नाही, आता ते करतील हे अपेक्षा ठेवा.
म्हणजे जे म्हणजे जे स्थानीय जे आमदार आहेत, आमदाराबद्दल काय मत राहणार आहे?
प्रत्येक निवडणुकीला हे आश्वासन दिलं त्यांनी की बा नांदुऱ्याचा उड्डाणपूल हा प्रथम म्हणजे मंजूर झालेला आहे, पण त्याचं काम आपण चालू करू. आता सहावा टर्न आहे त्यांचा,
काय वाटेल, बन बनवतील का गेट?
नाही बनवू शकत.
का
पंचवीस वर्षात नाही बनवलं, आता काय बनवणार आहे? कोणतं चॅनल आहे आपलं?
I B seven news आहे.
या लोकांना खूप त्रास होतो. इथं पाहू शकता की परिपूर्ण ह्या ज्या गाड्या आहेत, ये जा करत आहेत. या रोडचे उद्घाटन बऱ्याचशा वेळेस झालेले होते, तरी सुद्धा अजून आतापर्यंत हा गेट बनला नाही. नांदुरा तालुका व जळगाव जामोद तालुक्यातील जनतेला फार मोठा त्रास होत आहे. आपण पाहू शकता की हा जो गेट आहे अ, तास एक तास बंद झालेला आहे. तासा एका तासापासून हा गेट बंद झालेला आहे, तरी सुद्धा ही जनता जी आहे खूप मोठी त्रस्त झाली. पाहू शकता की एवढी मोठी लाईन लागते आणि जर इमर्जन्सी जर पेशंट जर आला आणि त्याचा जर दुर्दैवी जर मृत्यू झाला तर याचा प्रश्न अं, याचा जिम्मेदार राहणार कोण, हा प्रश्न जनतेसमोर पडलाय. प्रतिनिधी रतोड नगर दिवे, नांदुरा.